आजचा विषय आहे जमिनीची सुपीकता. शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मी सचिन भापकर. शेतीमध्ये यशस्वी उत्पादन घेण्यासाठी महत्वाचं आहे जमिनीची सुपीकता. सुपीक जमीन म्हणजे अशी जमीन जी पिकांना आवश्यक अन्नद्रव्य, योग्य आर्द्रता आणि चांगला पोत पुरवते. सुपीक जमीन जर ओळखायची असेल तर काळसर रंग, तानसर पोत, पाण्याचा मंद मुरण्याचा वेग आणि किडी रोगांचं कमी प्रमाण. शेतकरी मित्रांनो, जमीन चाचणी करूनच कळतं की आपल्या जमिनीमध्ये कोणते अन्नद्रव्य कमी आहे. सेंद्रिय खत, शेणखत, कंपोस्ट, जैविक शेतीचे उपाय वापरून आपण जमिनीची सुपीकता टिकवू शकतो. कारण सुपीक जमीन म्हणजे आरोग्यदायी पीक आणि जास्त उत्पादन. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.